नमस्कार, मी भागवत पांडे, फार्मकेअर कंपनी, पुणे. मी सध्या आलो सागरभाऊ थोरात, गाव वरुड, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. यांचा 4000 खोडांचा मिरची प्लॉट आहे. त्यामध्ये खूप झाडं गुंडाळत होती आणि सध्या व्हायरस आणि रूट बाइंडिंगचा प्रॉब्लेम खूप प्रमाणात चालू आहे. त्यामुळे झाडं खूप खराब होत होती. त्यामुळे त्यांना फार्मकेअर कंपनीचं शलाका साकार आणि 4 दिवसांना सुपीकता हे प्रोडक्ट दिलेलं होतं. त्यामुळे प्लॉट एकदम क्लिअर होऊ लागला आहे. नवीन शेंडा वगैरे फ्रेश फ्रेश निघू लागला आहे. तरी शेतकऱ्यांनी याचा वापर करावा आणि शेतकऱ्याचा अनुभव घ्या तुम्ही. काय तुमचं नाव, नंबर आणि अनुभव सांगा कसा वाटतो?
माझं नाव सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपला प्लॉट आणि त्याच्यासाठी आपण शालाका साखर सोडलं. त्याच्या 4 ते 5 दिवसांनी सुपीकता सोडलं याला परत. आणि जे झाडं आपल्या आकडत होते ते आता बऱ्यापैकी म्हणजे जवळपास थांबलेच. नवीन शेंडा आता येऊ लागला, भरपूर झाडाला नवीन शेंडा येऊ लागला.
तरी शेतकऱ्यांनी रिझल्ट बघू शकता आणि जे झाड 100% गुंडाळलेलं होतं, खूप खराब झालेला होता प्लॉट, तरी त्यामध्ये सुद्धा एकदम झाड खाली बघू शकता, झाड एकदम खराब झालेलं आहे आणि वर शेंडा बघू शकता तुम्ही, फ्रेश निघू लागला आहे. तरी शेतकऱ्यांनी पाहू शकता. बाकीचा प्लॉट पण दाखवून द्या. ग्रेनरी वगैरे, फ्लॉवरिंग सेटिंग एकदम फास्टमध्ये चालू आहे प्लॉटची. तरी शेतकऱ्यांनी एकदा तरी याचा वापर करून बघावा.